गणपती आले चतुर्थीच्या सणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला अंगीशेतूराची उटी हाती मोदकाची वाटी अंगी शेतूराची उटी हाती मोदकाची वाटी एकवीस मोदक वाहूया गगणाला एकवीस मोदक वाहूया गणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला गणपती आले चतुर्थी चा सणाला गणपती आले चतुर्थी चा, चा सणाला नाचती भक्त आनंद झाला मनाला पिवळा पितांबर भरजारी जारी मुकुट शोभे माथ्यावरी पिवळा पितांबर भरजारी जारी मुकुट शोभे माथ्यावरी उंदीर वाहन शोभे याग गणाला उंदीर नाच ती भक्त आनंद झाला म्हणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला पार्वतीच्या आनंदना तोडी भक्ताचे बंधन पार्वतीचा नंदना तोडी भक्ताचे बंधन गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोर या गणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला नाचती भक्त आनंद झाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती दि भक्त आनंद झाला म्हणाला रिद्धी सिद्धीच्या नायक रिद्धि सिद्धीचा मूर्ती पूजू या गणाला मंगल मूर्ती पूजू या गणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला नाचती भक्त आनंद झाला म्हणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला गणपती आले चतुर्थीच्या सणाला नाचती भक्त आनंद झाला मनाला नात ती भक्त आनंद झाला मनाला